तुम्हाला कधी वाटतं का निसर्गाच्या कुशीत हरवून जावं, जिथे नाही ट्रेंडिंग ठिकाणं, नाहीत गर्दीचे सेल्फी पॉइंट्स, पण इथे आहे शांतता आणि निसर्गाच्या पावित्र्याची अनुभूती, पक्ष्यांचा किलबिलाट आणि झाडांची सळसळ. आज आपण अशाच एका जागेला भेट देतोय, पाटण तालुक्यातील bharsakhale येथील देवराईला.
मंडळी, हे तुम्ही ठिकाण बघताय, हा सातारा जिल्ह्यातील स्वर्ग आहे. हा कुठे आहे तर आता आपण आलोय पाटणच्या खोऱ्यामध्ये. पाटण तालुक्यामध्ये येणारं काही सुंदर सुंदर ठिकाणं आज बघणार आहे. वातावरण कसलं भारी झालंय बघताय ना, एक नंबर वातावरण झालंय. पाठीमागे पावसाचं वातावरण झालंय, पाऊस येणारच आहे आणि मस्त डोंगरांनी हिरवीगार चादर पांघरली आहे आणि ते बघायला एक वेगळं दृश्य आज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आपल्या या आडवाटेच्या भटकंतीला सुरुवात करूया, चला.
आमची सुरुवात झाली ती पाटणपासून chalkewadi च्या रस्त्याला. पाऊस पडून गेल्याने डोंगर माती अगदी हिरवेगार झाली होती. डोंगराच्या मधून काळभोर रस्त्याने जाताना सह्याद्रीचे हे सौंदर्य अजून खुलून दिसत होते. त्यामधून आमचा प्रवास सुरू झाला. आकाश मोकळे होते, पण पुन्हा मोकळ्या आकाशात ढग जमू लागले.
ज्या ठिकाणी आपण थांबलोय ना, तर ते आपण जे devrai बघायला जाणार होतो, एक इंजाई देवी आहे म्हणजे धारेश्वर रोडला लागते आणि दुसरे आहे ते आपण भारसाखळेला जाणार आहे. पण आता आपण आलोय दिवशी खुर्द म्हणून एक गाव आहे, बारकंसं छोटंसं गाव आहे. आणि ह्या पाठीमागं जे बघताय ना, जे पवनचक्क्या तुम्ही आता बघू शकताय, त्या पवनचक्क्या आहेत chalkewadiचा पूर्ण प्रकल्प तो जातो सातारला. पण आपण एक दुसरा मार्ग निवडलाय आणि जो हा रस्ता आपल्याला घेऊन जातो वरती भारसाखळेला. आता आपण इंजाई देवी नंतर बघायचं प्लॅन ठरलं, कारण पावसानं खूप जोर धरला, त्यामुळे उतरून पुन्हा शूट करायचं आणि बाकीचं तिथंपर्यंत दहा मिनटं लागतात त्या देवराईत जायला. तर म्हणलं पहिलं भारसाखळेमध्ये जाऊ आणि भारसाखळेतल्या तिथं काय आपल्याला बघायला मिळतो, तोपर्यंत पाऊस पण थांबेल.
पाऊस पडू लागला. आम्हाला वाटले पाऊस लगेच थांबेल, पण पावसाने जोर धरला.
कितना प्यारा वादा.
पाऊस थांबेपर्यंत काय करायचे, तर आमचा वेळ गाण्याच्या ठेक्याने सुरू झाला. गाणी, गप्पा, मजा करत पाऊस कधी थांबला हे कळलंच नाही.
मित्रांनो, तर असं एन्जॉयमेंट आम्ही करत करत चाललोय. पावसामुळे आम्ही थांबलेलो की म्हटलं पुढे जाताना भरपूर पाऊस लागेल. पावसाने आपल्याला उघडकीस दिल्या, म्हणजे आता थोडं थोडं मला तिकडे निळ दिसायला लागलंय. असे गाणे म्हणत डान्स करत आमचा एन्जॉयमेंट झाला आहे. आता आपण जाऊया पुढे आपल्या ठिकाणावर. आणि असं सह्याद्रीमध्ये फिरत असताना या गोष्टी होतच राहतात, आनंद द्विगुणित होतो. त्यामुळे सह्याद्रीची भटकंती ही खूप महत्त्वाची आहे. तर आपल्याबरोबर आहे माझा भाऊ बिटू, कधी नसतो आपल्याबरोबर पण आज आपल्याबरोबर फिरायला असणार आहे. तर चला, आता खूप एन्जॉयमेंट झाला, आता आपल्या लवकर त्या जिथं आपण जाणार आहे त्या ठिकाणी पोहोचू. चला
पुन्हा आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. डांबरी, थोडा कच्चा या रस्त्यावरून आमची गाडी धावत होती.
मित्रांनो, तर आपण या मार्गे आलो, म्हणजे कुठून आपण गेलो, chalkewadi पासून धारेश्वरचा जो रस्ता गेलाय त्या रस्त्यानं आपण इकडे भारसाखळेला आलो. दुसरा एक मार्ग आहे, हे पाठीमागे बोर्ड बघू शकताय, पाटणला या रस्त्यानं पण पाटणला जाऊ शकतो. हा जवळ मार्ग आहे तुम्हाला. हा कुठं जातो तर निवकणे गाली गाव आहे, तर निवकणेपासूनच रस्ता वरती गेला, म्हणजे या साईडला गेलं तर जळ वगैरे तुम्हाला ते मागच्या वेळी आपण घाटात शूट बघितलं. तर आता आपण पोचलो इथे भारसाखळे. भारसाखळे इथून साधारण जवळच आहे, दोन मिनिटाच्या अंतरावर भारसाखळे हे गाव आहे. आणि आपण इकडून आलो, म्हणजे मार्ग तुम्हाला दोन्ही पण सांगितले. पाटणवरनं स्टँडच्या मागून पण रस्ता वरती गेलाय. थोडंसं तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात मस्त एन्जॉय करायचं असेल तर त्या रस्त्याने या. त्याचबरोबर दुसरा मार्ग सांगितला की निवकणे, हा पण रस्ता छानच आहे. आपण जाऊ गावामध्ये आणि गावामध्ये मंदिरात जायला किती वेळ लागतोय ते पाहूया.
भारसाखळे या गावात पोचलो. एक छोटंसं टुमदार गाव. या गावातून ही कमान दिसली. या कमानीतूनच रस्ता वर गेला आहे. काय बघायला भेटणार याची उत्सुकता होती, पण ज्यावेळी गर्द वनराई पाहिली तेव्हा फक्त बघतच राहिलो. याच झाडीमध्ये ते मंदिर होते आणि हा आमच्यासाठी एक वेगळा अनुभव असणार हे नक्की.
मित्रांनो, तर आपण भारसाखळेमध्ये पोचलोय आणि लिटरली सांगतोय तुम्हाला, पाठीमागं बघा, हा रस्ता जो दिसतोय दाट झाडीतून वरती आपल्याला तिथे जायचं आहे. तिथे आपल्याला ते मंदिर बनभैरवनाथ हे मंदिर पाहायला मिळते. तर आपण आता कुठून आलो, जोरातवाडी मराठवाडी असं करत करत chalkewadi च्या बाजूनं थोडासा कच्चा रस्ता करत भारसाखळेमध्ये पोचलो आणि भारसाखळेमध्ये पोचल्यावर या देवराईपाशी पोचतो. ज्या पद्धतीनं मी फोटोज वगैरे बघितलं त्याच पद्धतीनं इथं आपल्याला devrai बघायला मिळतं. आणि आपल्याबरोबर गाडी इथे आली आहे. या गाडीतनं आपण प्रवास केला आहे. हे आमची ऑफरोड कार म्हणला तरी चालेल. या गाडीनं आम्ही इथं आलोय आणि या गाडीनं इथूनच आत वरती जाणार. आता हा कच्चा रस्ता तर पुढे दिसतोय, पण त्या रस्त्यानं वरती किती गाडी जाते हे माहीत. आणि वातावरण झाले, फक्त पावसानं साथ द्यावी जेणेकरून तुम्हाला हे सगळं ठिकाण मला दाखवतोय. आतमध्ये प्रवेश केलाय पण आणि मंदिर मला दिसायला लागले. साधारण दोन मिनिटाची पायपीट केली की आपण त्या ठिकाणी पोचतोय. पक्ष्यांचा आवाज आणि शांतता खरंच इथं ऐकण्यासारखे आणि हे ठिकाण पाहण्यासारखं आहे.
आता आपण पाऊल टाकतोय या देवराईच्या आतमध्ये. इथे विशिष्ट शांतता आहे, शहरामध्ये क्वचितच मिळते. झाडांच्या फांद्यामधून झिरपणारा प्रकाश, दाट गडद सावली, पक्ष्यांचे आवाज, कधी एखाद्या झाडावर बांधलेली पूजेची माळ. इथे प्रत्येक झाड एक कथा सांगतं. इथे चालताना मनाला एक वेगळी ऊर्जा मिळते आणि हे अनुभवायचं असेल तर इथे स्वतः येऊन पाहावं लागतं.
हे बघितलं का तुम्ही टुमदार मंदिर? काही छान मंदिर आहे ना, मस्त मंदिर आहे. आणि हे तुम्ही बघताय का, चारी बाजूला एवढ्या झाडे आपल्याला बघायला मिळतात, उंच उंच असे झाड आहेत. मी आता devrai एवढ्या बरंच बघितलंय, पण इथे एक वेगळ्या प्रकारचं म्हणजे अशा लांबपर्यंत वेल आहेत, लांबपर्यंत त्याचं मुळं आहेत आणि उंच उंच असं झाडाची उंची आपल्याला इथे बघायला मिळते. म्हणजे आता काय घसरट आहे वरती, आता जाऊन उपयोगच नाही.
फिरायला
फिरायला झालो आम्ही, माझं युट्यूबचं चॅनल आहे.
तर वरती जाऊन बघा, जर जमलं ना तुम्हाला तर मग जावं.
म्हणजे मळलेली वाटच नाही का?
मळलेले वाट आहे की तुम्हाला सरळ वर दिसते असं असं तिरकं जायचं.
आहे. चालतंय. सर सरळच गेले का?
हा, वरती गेला ना तुम्हाला दिसलं वर.
हम्म. बघण्यासारखे.
हा, बघण्यासारखं आहे.
चालतं चालतं, ठीक.
मोठी गुहा आहे.
मित्रांनो, तर तुम्ही इथे आला की नाही तर दोन गोष्टी आपल्याला आवर्जून बघण्यासारख्या आहेत. एक भारसाखळेचा हा धबधबा आहे खाली, आणि तिथे पण जाण्यासाठी वाट आहे, पण आता पावसामुळे, जस्ट पाऊस झाल्यामुळे काय झालं, थोडी घसरणीची वाट झाली, त्यामुळे खाली जाण्यास थोडासा धोका आहे. आणि दुसरी गोष्ट, याच बाजूने वरती मी तुम्हाला मगाशी म्हटलं की तिथे एक गुफा बघायला मिळते, भली मोठी गुफा आहे, तिथे पण आपल्याला ते बघायला मिळते. पण काय झालं, आता मी गावकरी त्यांना विचारलं की वरती जायला कसा मार्ग आहे, तर ते म्हणले साधारण घसरणीचा आत्ता मार्ग झाला आहे, पाऊस पडून आता दोन तीन दिवस झाल्यामुळे थोडासा चिखल आहे, त्यामुळे वाट जायचं थोडंसं अवघड रिस्की आहे. तर आता आणि जायला पण अर्धा पाऊण तास लागतोय वरती, तर आणि आत्ता वाजल्यात पाच, तर आता आपल्याला यायलाच खूप उशीर झाला, त्यामुळे आता वरती जायचं का नाही हा नंतरचा प्लॅन आहे. तोपर्यंत आपण मंदिर आणि मंदिरचा आजूबाजूचा परिसर बघून घेऊया. चला, तर आपण मंदिराच्या समोरच उभा आहे. तर मंदिरात पहिल्यांदा सुरुवातीला आपल्याला काही दगडी पाषाण बघायला मिळतात, तर ते श्री पिंडेश्वर म्हणून हे याला म्हणतात. त्याचबरोबर डाव्या बाजूला आलं तर इथं आपल्याला काही असे दगडी गोळे, म्हणजे आता इथं काही विशिष्ट दिवसापूर्वी इथं देवाची पूजा होत असणार, जत्रा होत असणार, त्यावेळेस नक्कीच याचा ते आपण काही भक्तिभावाने लोक मागणे असतात किंवा आपण काही आपण नवस वगैरे केलेलं असतं, त्यासाठी अशा ह्या गोल दगडांचा उपयोग केलेला असतो. मित्रांनो, तर मंदिर आपण बघतोयच, तर आता हे मंदिर इथे कसं आलं, या घनदाट जंगलात या मंदिराचं किंवा या देवाची स्थापना कशी झाली, तर हे गाव कोणतं, हे सातारा जिल्ह्यातील patan तालुक्यात येणारे bharsakhale हे गाव. या मंदिराची, या देवताची दंतकथा अशी आहे की प्राचीन काळामध्ये या जागी घनदाट जंगल होतं आणि अशातच निसर्गाने मुक्त हस्ताने उधळण केलेल्या या ठिकाणी मानवजातीने आपल्या जीवनाला पूरक असलेले नद्या, सुपीक जमीन, निवारा तसेच सुरक्षित जीवन जगण्यासाठी या ठिकाणाची निवड केली आणि इथे चांगल्या आनंदाने हे बागडू लागले. पण काही वर्षानंतर, काही कालांतरानं या निष्पाप गरीब लोकांना त्रास देण्यासाठी एका राक्षसाने इथे या गावामध्ये धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली. लोकांना सळो की पळो करून सोडलं आणि अशा वेळी काय करायचं, त्या राक्षसापासून कोण रक्षण करणार, यासाठी इथल्या गावकऱ्यांनी शंकर पार्वतींची आराधना सुरुवात केली. शंकर महादेवांनी त्यांची करुण कहाणी ऐकून महादेवांना आपलं इथले सैन्य या ठिकाणी पाठवून या राक्षसाशी घनघोर लढाई केली आणि त्यातच त्याचा खात्मा केला. त्यासाठी महादेवाला स्वतः भैरवनाथाचा अवतार घेऊन या ठिकाणी यावं लागलं. या ठिकाणी इथल्या लोकांनी बारा भैरवनाथाचं इथं मंदिर बांधलं आणि हेच ते जागृत देवस्थान म्हणजेच बनभैरवनाथाचं हे सुंदर मंदिर. तर मंदिराच्या आत आपण पोचलोय. मंदिराचं जीर्णोद्धार केलेला आपल्याला दिसून येतोय. म्हणजे पूर्वीच्या काळी हे छोटं मंदिर असावं, आता गावकऱ्याच्या श्रमदानातून इथं नक्कीच मंदिर सुंदर उभं केलेलं आपल्याला दिसतंय. मंदिर खूप प्रशस्त आहे. त्याचबरोबर आता इथं आपल्याला मंदिरात प्रवेश करतो आपण तर इथं आपल्याला पहिल्यांदा दोन मूर्ती बघायला मिळतात, त्या पहिल्या बघून घेऊ आपण. तर पहिल्यांदा सुरुवातीला आपल्याला इथं वाघोबा देवाची मूर्ती इथं बघायला मिळतात. उजव्या साईडला गेलं तर श्री नायकबा देवाची इथं मूर्ती बघायला मिळतात. आत गाभाऱ्यात आपण गेलं तर बनभैरवनाथाचं, त्याचबरोबर गणपतीचं आणि देवीचं स्थान इथं आपल्याला बघायला मिळतं.
मंदिराच्या मूळ गाभाऱ्यात आपल्याला सुंदर विशिष्ट प्रकारचे मूर्ती पाहायला मिळतात. मूर्तीचे तेज पाहून एक सात्विक समाधान मिळते.
मंडळी, तर आता मंदिर बघून झालं, आतनं आपण गाभाऱ्यात आलोय. असं सुंदर मंदिर आहे, आत खूप छान आणि प्रसन्न वाटतंय, अगदी बघण्यासारखं आहे. बघायचं तर खूप होतं आपल्याला इथे, म्हणजे आपण इंजाई देवीच्या अजून एक devrai बघायचं प्लॅन होतं माझं, पण काय करायचं, वेळ खूप झाला, निघतानाच आम्हाला उशीर झाला. अचानक ठरलेला हा प्लॅन होता. त्याचबरोबर इथं असणारी एक गुहा तुम्हाला दाखवायची होती, जबरदस्त लोकेशन असणार आहे वरून ती बघायला. पण गावकरी म्हणले की अर्धा तास आहे ना, वाजल्यात आता सहा, वरती पोचच तोपर्यंत सात साडेसात आणि अंधाराची मला रिस्क घ्यायची नाही, त्यासाठी आपण वाटलंच तर परत येऊ. कराडपासून काय patan लांब नाही, तुम्हाला दाखवणारच मी ती गुहा कशी बघायला मिळते. खूप छान अशी तिथं गुफा आहे आणि महत्त्वाचा हा जंगल परिसर आहे. मी वाटलं नव्हतं की एवढी मोठी devrai इथे बघायला मिळाली, तर पण खरं सांगतोय ही devrai बघण्यासारखी आहे. इथली जी झाडं एकमेकात गुरफटलेली जी पाहताना एक वेगळी मजा किंवा तुम्हाला एक वेगळं दृश्य नक्कीच तुम्हाला आवडणार. हे मंदिर बघता, या मंदिरापासूनच अशी वरती वाट गेली आहे आणि पूर्ण पालापाचोळानं इथं झाकलेली वाट आपल्याला दिसते. तर गर्द झाडी दिसतात आपल्याला, बघू शकता एवढा पाठीमागे त्या गुहेत जाण्यासाठी मार्ग आहे आणि मला नाही वाटत की आता जाणं योग्य असेल.
मगाशी फिरत असताना हे तुम्ही ह्याची मुळं खोडं बघतात का, एक वेगळ्या पद्धतीची रचना आपल्याला झाडाची दिसते. हे बघा की एक वेगळ्या पद्धती एकमेकामध्ये असा गुंता झालेला आपल्याला इथे दिसतोय. केवढं सुंदर वाटतंय म्हणजे इथं बघितलं की नाही एकमेकामध्ये सगळे असे वेटोळ वेटोळ घालून असं हे मुळाची झाडं एकमेकात, म्हणजे किती जुनी आपल्याला ही झाडं बघू शकताय.
अरे ritesh, कशी आहे शांतता?
लय भारी वाटतंय. आणि
आपण एवढं या पाटणच्या तालुक्यात फिरतोय, सगळं फिरतोय, हे ठिकाण आपल्यापासून कसं काय राहिलं बघ.
बघ की एवढं वर्ष पण
आणि एवढं जबरदस्त ठिकाण हे. मला एवढी मोठी वनराई, ही झाडी बघतोय आपण आता ह्या कंडिशनला, असं पूर्ण पावसात काय असेल आणि उन्हाळ्यात तर काय गारवा असेल इथं.
काय भारी वातावरण आहे बघ की काय वाटतं आणि किती शांतता वाटते ना. माणसं बरेच हिल स्टेशन जातात. मी आता ही पाटण तालुका म्हणजे अपरिचितच हिल स्टेशन आहे, इथं नसेल फाईव्ह स्टार हॉटेल वगैरे, पण इथे एक वेगळे टुमदार गावं म्हणा, तिथली प्रेमळ माणसं म्हणा, किंवा असे नागमोडी वळणाचे रस्ते, मग ते कच्चे रस्ते का असेना, एक बघण्यात वेगळी मजा येते ना.
परिचित हिल स्टेशन, छोटे छोटे रस्ते,
आणि आत्ताच्या मुलांना काय जरा वेगळं बाबा हायली महाबळेश्वर सारखं मोठं हिल स्टेशन पाहिजे, पंचतारांकित हॉटेल पाहिजे, स्विमिंग पूल पाहिजे.
हॉटेल पाहिजे, स्विमिंग पूल पाहिजे.
पण हे सह्याद्रीमधलं तुम्ही निसर्ग का मिस करताय?
नाही आपल्यासारखं जर मी तर माझं तर म्हणणं आहे, जे निसर्गप्रेमी वगैरे आहेत त्यांनी तर आवर्जून अशी ठिकाणच बघितली पाहिजे. आपल्या लोकेशनपासून किती पन्नास पंचावन्न किलोमीटर अंतर, आपण हा शंभर शंभर दीडशे दीडशे किलोमीटर अंतरावरती आपण ते निसर्ग बघायला जातोय, जिथं सगळे बसवलेले निसर्ग आहेत, म्हणजे तयार केलेले आर्टिफिशियल निसर्ग, हे नॅचरल सगळे नैसर्गिक झाडं बिडं सगळे रस्ते, ऑक्सिजन.
पन्नास साताऱ्यापासून गेलो तरी पन्नास, शंभर टक्के ऑक्सिजन.
इथून पुढं सुद्धा आपल्या आसपास जेवढे असतील devrai वगैरे, टेकडी वगैरे आपण शोधून काढायची आणि सगळं माणसांसमोर ओपन करायचे.
भारसाखळेमधील ही devrai हा एक अनुभव आहे निसर्गाचा, श्रद्धेचा आणि आपल्या मुळांशी जोडलेपणाचा. अशा जागा अजूनही महाराष्ट्रात आहे, पण त्या टिकवणं आपल्या सर्वांच्या हातात आहे.
मित्रांनो, तर ही होती bharsakhale येथील देवराईची गोष्ट. तुम्हाला कशी वाटली ही devrai? छान आहे ना? असणारच आहे ना, कारण निसर्गामध्ये हे लपलेलं गुपित मी तुमच्यासमोर कायम घेऊन असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हे बघायला येता, हे जतन करणं हे पण आपला अधिकारच आहे. तर हे होती पाटण तालुक्यातील एक सुंदर ठिकाण एक्सप्लोअर करून झालं. याचबरोबर आपण एक तिथं असणारी गुफा ती पण बघायची होती आणि महत्त्वाचं इथं जाणारा तो जंगलातला रस्ता पण एक आपल्याला थरारक अनुभव देणार होता. पण काय करायचं, वेळेअभावी आपल्याला इथून गेलंच पाहिजे, कारण संध्याकाळी सूर्यनारायण पुन्हा एकदा आपल्याला साथ न देता निघालत परतीच्या वाटेवर.
तर अजून इंजाई देवीची एक devrai होती, पण आता मी म्हटलं की असं कसं पाटणची भटकंती संपवायची, पुन्हा एकदा बघायचं आहे ना आपल्याला. तर अजून एकदा येणार आहे पुन्हा पाटणची भटकंती करायला, पुन्हा एकदा येणार आहे पाटणचा निसर्ग दाखवायला. मग त्यासाठी काय करायला, तुमची साथ हवी आहे. तुम्ही एवढे व्हिडिओ माझे बघता, आवडीनं कमेंट करता, तर त्याचबरोबर तुमचं सबस्क्राईब करत जावा, कारण त्यावेळी काय होतं थोडंसं मला एक ताकद भेटते. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, महत्त्वाचं मित्रांना शेअर करा, जेणेकरून असली सुंदर ठिकाणं त्यांच्या परत पोहोचतील. आणि पुन्हा एकदा एक भेटू आडवाटेची भटकंती घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.